दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण आज अनारसे करणार आहे. इंद्रायणी तांदळापासून अनारसे बनवणार आहे. आपण आता भिजायला घालायचे आपल्याला तीन दिवसासाठी, म्हणून आपण आता तीन दिवसासाठी तांदूळ भिजायला घालणार आहे. आता मी प्रमाण सांगते तांदळाचं किती घ्यायचं ते. दोन दोन ग्लास तांदूळ घेणार आहे मी. दोन ग्लास तांदूळ घेतले मी. आता हे स्वच्छ चांगलं धुवून घेणार आहे. तांदूळ चांगलं स्वच्छ धुवून घेतलेले मी. आता हे इंद्रायणी तांदूळ आहे. मी इंद्रायणी तांदळाचेच अनारसे छान होतात म्हणून मी इंद्रायणी तांदूळ घेतलेत. आणि इंद्रायणी तांदळाचे अनारसे अजिबात फुटत नाही किंवा काहीच होत नाही इंद्रायणी तांदळाच्या अनारशाला, म्हणून मी इंद्रायणी तांदूळ घेतलेत. आता मी एक ग्लास पाणी घालून घेणार आहे आणि तीन दिवस भिजत ठेवणार आहे याला मी. अजून थोडं पाणी घालणार आहे याच्यामध्ये, अजून एक ग्लास पाणी घालणार आहे आणि तीन दिवस भिजत ठेवणार आहे. मग तिसऱ्या दिवशी आपण याला पाणी काढून वाळत ठेवणार आहे. आता मी हे तीन दिवसासाठी भिजायला ठेवते. आपले तांदूळ तीन दिवस भिजलेले आहेत. आपण तांदूळ भिजायला घातले होते, तीन दिवस भिजून झाले. आपण आता याला धुवून चांगलं चांगलं स्वच्छ धुवायचं आणि चाळणीत निथळायला ठेवून आपण वाळत घालणार आहे. आता याला आपण आता याला चांगलं स्वच्छ तीन पाण्याने धुवून काढूया. तांदूळ चांगले तां चाळणीत निथळून द्यायचे आणि मग वाळायला घालायचे. याची प्रोसिजर लॉंग असते, त्याच्यामुळं वेळ लागतो. अनारशाला खूप वेळ लागतो. भिजत घालण्यापासून निवडण्यापर्यंत वेळ लागतो अनारशाला. आपण आता हे असंच थोडा वेळ निथळून द्यायचं आणि मग सुकवायचं. आता आपण सुकायला घालणार याला. आपण आता तांदूळ निथळून झालेले आहे. आपण आता याला याच्यावर पसरून देऊया, असं वाळायला घालूया याला. आता याला आपण सुकवून घेऊया. आता थोडा वेळ दोन तीन तास सुकवून घेऊया. जास्त पण नाही सुकून द्यायचे, लय कमी पण नाही सुकवायचे, जरा थोडेसे ओलसर राहिले पाहिजे.
तांदूळ आहे ना चांगले वाळले नाही पाहिजे, थोडंसं किंचित असं ओलं अशी मूठ धरली पाहिजे तांदळाने. खूप वाळवायचे पण नाही आणि खूप कमी पण हे करायचं नाही, थोडंसं नरम ठेवायचं, जरा हाताला लागतंय असं. आपण आता हे वाटून घेऊया. वाटून चांगलं सोजीच्या चाळणीने चाळून घ्यायचं. हे तांदूळ चांगलं सोजीच्या चाळणीने चाळायचं, चांगलं बारीक चाळायचं, म्हणजे अनारसे फुटत नाही. जर जाड राहिलं तर अनारसे फुटण्याची शक्यता असते. हे मोठं राहिलेलं पुन्हा आहे ना पुन्हा वाटायला घ्यायचं आपण. हे हे थोडंसं जाड राहिलेलं आपण पुन्हा वाटायला घ्यायचं याच्यामध्येच. हे सगळं पीठ आपलं दळून झालेलं आहे. आता आपण एवढं राहिलेलं चाळून घेऊया. आता सगळं पीठ असंच चाळून घ्यायचं. सोजीची चाळण वापरलेली आहे मी, या सोजीच्या चाळणीने वापर पीठ चाळायचं चांगलं. आपलं पीठ चांगलं चाळून झालंय, चांगलं बारीक झालेलं आहे. आपण आता याच्यात गूळ घालणार आहे. हे अर्धा किलो पीठ आहे, अर्धा किलोला मी ना पावशेर गूळ घालणार आहे. पावशेरला थोडासा जास्त किंचित घालणार आहे, कारण का तर जास्त पातळ होण्याची शक्यता असते. जर गूळ जास्त झाला अनारशाला तर अनारसे पा तेलामध्ये विरघळतात, म्हणून अनारशाला मापातच गूळ घालायचा. खूप पण नाही घालायचा, खूप कमी पण नाही घालायचा.
मी आता हे मिक्स करून घेणार आहे चांगलं आणि एकदा मिक्सरला फिरवणार आहे. कापून घेतलेला गूळ आहे हा, जरा थोडा चिकट आहे. मी चांगलं मिक्स केलंय गूळ, हाताने चांगलं चोळून घेतलंय गूळ याला. मी आता थोडंसं मिक्सरला प्लस मोडवर फिरवणार आहे थोडंसं, म्हणजे आपलं हे चांगलं बाइंडिंग होईल. मी याच्यात वेलची वगैरे काही घालणार नाहीये, मी थोडंसं फक्त तूप घालणार आहे. तूप का घालणार आहे तर अनारसे चांगले मऊ होतात, खुसखुशीत होतात. खूप पण नाही घालायचं तूप, थोडंसं अर्धा एक चमचा, एक चमचा पुष्कळ झाला. फक्त एक चमचा तूप घालणार आहे मी याच्यामध्ये. तूप आता मी चांगलं चोळून घेणार आहे याला. तूप चांगलं सगळ्याला चोळून घ्यायचं असं. आपण याला आता मिक्सरला लावूया जरा. चांगलं मऊ झाले हे. हे सकाळपर्यंत गुळाला पाणी सुटेल आणि मग याचा चांगला गोळा होईल घट्ट. हे सगळं पीठ मी आता असंच करून घेणार आहे. हे पीठ आता मी मिक्सरला लावलेलं सगळं असं चांगलं मिक्स करणार आहे. सगळं आपण मिक्स करून घेऊया आता, चांगलं मळून घेऊ सगळ्याला एकत्र. आणि आता असे याचे आता गोल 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 हे करूया. याचे लाडू बांधून असंच ठेवूया याला.
सगळे लाडू असे तयार करून घ्यायचे सगळे. तसंही ठेवलं तरी चालतं, पण असं चांगलं मूर्त पीठ. याला आपण आता मुरायला ठेवूया पाच सहा दिवस. असंच झाकण लावून ठेवायचं. चार पाच दिवस आपण असंच ठेवूया याला आता.